सण म्हटला की तिखटाचं जेवण हवंच अशी काही मंडळी असतात आणि आज धुळवडीचा दिवस आहे आणि त्यामध्ये शुक्रवार सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे चिकन आणि मटणावर ताव मारणाऱ्या खवय्यांनी चिकन आणि मटन शॉपच्या बाहेर रांगा लावलेल्या आहेत. मुंबई आणि उपनगरामध्ये अनेक ठिकाणी चिकन आणि मटन शॉपच्या बाहेर अर्धा किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांची वाढलेली संख्या पाहता सध्या मटणाचा भाव 780 रुपये किलो झालाय आणि तरी सुद्धा नागरिकांच्या या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी, पाहूयात.
मुंबईकरांसाठी रांग लावणं काही नवीन नाही, परंतु प्रभादेवीमध्ये आपण पाहतोय ती ही रांग एक वेगळ्या कारणासाठी आहे. मटण घेण्यासाठीची ही रांग सकाळी 6 वाजल्यापासून सुरू झालेली आहे आणि आता मटण घेण्यासाठी जवळपास 1 तास ते 1.5 तास अशा प्रकारे रांगेत उभावं लागतंय.
कमीत कमी एक पाऊण तास झाला आम्हाला आणि त्याच्यानंतर अजून सुद्धा लाईन आहे मागे.
ओके.
पण आता काय लोकांना होळीमध्ये मटण खायची इच्छा असते म्हणून लोक आपली लाईन लावून उभे आहेत.
हां हां
आमचा एक वेगळा दिवस असतो आजचा, त्या कारणाने आम्ही मटण घेत असतो.
बर, बरोबर. तर एक सण जो आहे तो सण साजरा करण्याची जी परंपरा आहे ती मान्य केली जाते. खास करून ग्रामीण भागामध्ये आहेच, परंतु मुंबईसारख्या भागामध्ये देखील मटणासाठी अशा प्रकारे रांग लागणं हे दुर्मिळ गोष्ट आहे. परंतु धुलिवंदनाच्या निमित्तानं हे मटण खरेदीसाठीची ही रांग जी आहे ती आपल्याला या प्रभादेवी परिसरामध्ये पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट ओमप्रकाशसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.